नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हे जे गाडी एकाने येऊ लागली
ही लाल गाडी इकडे येत होती आणि इर्टिगा गाडी तुळजापूरहून येत होती.
तुळजापूरवर नाही तर अक्कलकोट सिटीमध्ये चालली होती.
ड्रायव्हर काय केलं, समोर समोर आल्यावर ते फिरवल्यामुळे वाचलं आणि एक इनोव्हा गाडी होती, दोघं गेले असते. ड्रायव्हरमुळे, इर्टिगामुळे त्यांनी वाचले दोघं जण.
कोणाला?
कुठीला मार लागला.
ते आम्हीच पाठवले, दरवाजे बिरवाजे फोडून काढले बाहेर.
दोन्ही ड्रायव्हरला काय झालं नाही ना?
दोन्ही ड्रायव्हरला काय झालं नाही.
लेडीज होती, लेडीजच्या पायाला मार लागला.
हे कुठलं चौक म्हणतात?
हे हनूर चौक.
हानूर चौक.
बायपास चौक.
तुळजापूरहून अक्कलकोटला चालतो.
हां, तुम्हाला ती गाडी दिसली नाही का?
त्यांनी दिसली होती म्हणून मी वाचवण्यासाठी मी इकडे खड्ड्यात घेतली.
आपली गाडी कुठली?
लातूर.
गाडी कुठली?
टवेरा. इर्टिका.
इर्टिका. लागलाय का मार वगैरे?
नाही, मुक्का मार आहे.
कोणाला?
लहान पोराला, बाळाला लागला.
दवाखान्याला घेऊन गेलेले.
दोघं तिघांना लागले.
एक जखम.
हे सगळे तुमचेच आहेत का?
मला तिथं मला
तुमच्याच गाडीतले आहेत ना हे सगळे?
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.